Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
आणि असं जर वाटतंय तुम्हाला
मी 25 वर्ष झालं कांदा करतोय. शी सोडल्यानंतर मला 12-14 दिवसांनी इतका इफेक्ट वाटला.
म्हणजे
लका लका दाजी सांगत होतं हीच खरं आहे बरं. शी सोडल्यापासूनच मला त्याचा इफेक्ट वाटतोय हो.
रामा ॲग्रोटेकचे औषध वापरून हायेस्ट रेटने गेलाय. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. शेतकरी मित्रांनो, आज आपण अशा प्लॉटवरती आलोय की ह्या शेतकऱ्यांनी रावणगावमध्ये आबा अण्णा आटोळे ह्यांच्या प्लॉटवरती आलोय. ह्यांच्या प्लॉटला म्हणजे कांद्याचा प्लॉट केला होता आणि कांद्यामध्ये त्यांनी लागण पण केलेली. आता त्यांनी आपलं कांद्याला पण आणि लागणीला पण हे प्रोडक्ट आपलं वापरलेलं आहे. आता हे प्रोडक्ट ज्यावेळेस वापरले त्यावेळेस त्यांना जो रिझल्ट आलाय तो आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहे. शेतकऱ्यांची आपण ओळख करून घेऊ. आटोळे साहेब नमस्कार.
नमस्कार.
ही कांदा तुम्ही लावला त्यावेळेस रोप लावलंय का बी फेकलेलं आहे?
नाही नाही, पेरलेला आहे कांदा, पेरलेला
पेरलेला कांदा आहे. मग ह्या पेरलेल्या कांद्याला तुम्ही पेरला होता कधी?
25/8ला पेरला.
25/8ला पेरलाय.
हां,
म्हणजे 25/8 म्हणजे 8वा महिना सोडून द्या, 9, 10, 11 आणि 12, म्हणजे 3.5 महिन्याचा, 3 3.25 महिन्याचा, 3.5 महिन्याचा कांदा झालाय.
3.5 महिन्याचा कांदा झाला आहे.
आता 3.5 महिन्यात हा कांदा लालगा कांदा निघतोच.
निघतो निघतो बरोबर.
आता 3.5 महिन्यात तुम्हाला ज्यावेळेस आता एक तर पहिली गोष्ट अशी की ही रामा ॲग्रोटेकचं तुम्हाला वापरायला कोणी सांगितलं तुम्हाला?
बाळू सांगळे आमचं दाजी.
बाळू सांगळे दाजी. म्हणजे आता ही दाजीचं नातं आहे म्हणून तुम्हाला त्यांनी लय वेळा आग्रह केला
दाजी दाजी लय वेळा मला आग्रह केला, पण मी काय सोडत नव्हतो. पण म्हणलं माझं एक बार तुम्ही ऐका दाजी, काय बी होऊ द्या, म्हणून मी त्यांचं सोडा सोडलं.
सोडा. मग ते ती सोडा त्यांनी दिलं. त्या सुरुवातीला काय दिलं त्यांनी सोडा तुम्हाला कांद्याला?
त्यांनी मला बघा ज्ञानशक्ती दिलं आणि त्याच्याबरोबर
हा, हे ज्ञानशक्ती एक, हा रूट मॅजिक दिलं आणि हे मायक्रोडन चिलेटेड पण दिलं.
रूट मॅजिक दिलं बघा माझं. हा हा, दिलं दिलं दिलं.
म्हणजे ह्या 2 पुड्या आणि एक कॅन दिलं होतं.
आणि कॅन दिलं होतं ते.
आता ही सुरुवातीला ज्यावेळेस तुम्ही सोडलं,
मी सोडल्या, मी बघायचो काय ह्याचा घोटाळा होतोय का काय होतो या. मी का माझा विश्वास, मला अनुभव होता.
हा म्हणजे तुम्हाला अगोदर पहिला मागचा तो अनुभव होता, त्याच्यामुळं काय सांगू शकत नाही ही नक्की चांगलं आहे का वाईट.
हां,
त्याच्यामुळे एक गोष्ट सांगा, ही सोडल्यानंतर तुम्हाला ह्या पिकामध्ये काय बदल झाला असं जर वाटतंय तुम्हाला?
शी सोडल्यानंतर मला 12-14 दिवसांनी इतका इफेक्ट वाटला.
म्हणजे
लका लका दाजी सांगत होतं हीच खरं आहे बरं का.
म्हणजे सोडल्यानंतर कितव्या दिवशी?
सोडल्यानंतर एक 12व्या दिवशी, 12व्या दिवशी
12व्या दिवशी. म्हणजे शेतकरी मित्रांनो, मला सांगणं आहे तुम्हाला की ज्या पण वेळेस आपण रामा ॲग्रोटेकची औषधं सोडतो त्यावेळेस रामा ॲग्रोटेक म्हणजे काय जादूची कांडी नाही की सोडल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी चौथ्या दिवशी तुम्हाला रिझल्ट दिसेल. 10-12 दिवसानंतर 100% रिझल्ट.
100% ह्यात खोटं काहीच नाही. मी 25 वर्ष झालं कांदा करतोय.
आणि हा म्हणजे हे शेतकरी 25 वर्ष जसं ह्यांनी शेती चालू केली तेव्हापासून हे कांद्याचं उत्पादन घेतात.
कांदा कांदा
ह्या कांद्याच्या उत्पादनाला जेव्हापासून ते हे करतात त्यावेळेस केमिकल चालू होतं, पण आता त्यांनी लय दाजीचं ही सांगळे पाहुणे आहेत, ह्यांनी त्यांना औषध दिलेत आणि ह्यांचं रावणगावमध्ये रामा ॲग्रोटेकचं शॉप आहे. तर त्या शॉपमध्ये ह्यांचं आणि ह्यांचं नातं जवळच असल्यामुळे ते म्हणायचे की दाजी वापरा वापरा, पण दाजीने काय वापरलं?
हा, मी काय वापरलं, मला 8 वेळा 10 वेळा म्हणलं, पण म्हणलं एक बार काय होईन ते होईन, ह्यांच्या प्रेमाखाती वापराच.
वापरू. आणि वापरल्यावर मात्र किती दिवसांनी तुम्हाला रिझल्ट जाणवला?
हे 12 दिवसांनी वाटलं ह्याला लय भारी गडे, हा भारी वाटले, कार्यक्रमच होतोय.
लय हा ओके कार्यक्रम झालाय. मग ती झाल्यानंतर तुम्हाला चांगला रिझल्ट दिसला.
मग
चांगला रिझल्ट दिसल्यानंतर परत तुम्हाला त्यांनी काय सांगितलं की दुसरं
हे ती मला परत काय म्हणलं, एकच नंबर आहे बा, ते समृद्धी बायोचं वापरा.
कांदा स्पेशल वापरा.
हा कांदा स्पेशल.
मग ही कांदा स्पेशल वापरल्यावर, ही कांदा स्पेशल वापरल्यावर मात्र तुम्हाला काय रिझल्ट जाणवला?
हे 15 दिवसांनी असं वाटलं की कांदाच काढावा गड्या आता.
होय का?
हा त्याच्यामुळे बघा जारवा बी कसला आहे ते हो
<clears throat> म्हणजे बघा की आपण बघू शकतो मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, कांदा स्पेशल वापरल्यानंतर आज 3-3.5 महिन्याचा कांदा झालाय.
बायोसमृद्धी वापरल्यानंतर.
कांद्याचं शायनिंग ग्लिजिंग पण आपण बघू शकतो. शायनिंग ग्लिजिंग अशा पद्धतीने आलंय. एवढा काळा भोर कांदा आणि कांदा काढायला आलाय तरी सुद्धा पातीची संख्या अशी आहे. पण ह्याचा जारवा बघा ना तुम्ही, हा जारवा पांढऱ्या मुळ्या जर तुम्ही बघितल्या तर मित्रांनो ही एवढ्या पांढऱ्या मुळ्या कुठल्याच ह्याला एवढ्या नसतात.
हे लय जारवा,
हा जारवा जो आहे एवढा जारवा कधीच नसतो. का वाटतंय तुम्हाला कांदा तुम्ही लय दिवसापासून करताय, तुम्हाला वाटतंय का या जारवा जास्त ह्या बारीचा
लय एक लय 25 वर झालं, दरवर्षी कांदा आहे माझ्या. शी सोडल्यापासूनच मला त्याचा इफेक्ट वाटतोय हो, सोडल्यापासूनच.
सोडल्यापासून? आता तुम्ही हे जे सोडलं त्यावेळेस ह्यातल्या म्हणजे बघा मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, ह्यात ऊस आहे, हे आपण दाखवू शकतो सर, ऊस आहे आणि ह्या ऊसामध्ये कांदा आहे. आता हितलं का म्हणजे हे उपटून दाखवलं असा विषय नाही, आपण कुठलेही कांदे आपण उपटून बघू शकतो.
आंतरपीक आहे.
आपण कांदा पण बघू शकतो.
कुठलं घ्या कांदाच लय खाप्याची खाप्या झालाय राव, सोपं नाही.
हो का, कांदा आपण बघू शकतो. अशा पद्धतीने कांद्याची साईज झाली आणि <clears throat> ही कांद्याची साईज आणि ही व्हायला अगदी 100% Rama Agrotech. बघा मित्रांनो, अशा पद्धतीने जर कांदा झालेला आहे आणि अशा पद्धतीने ऊसामध्ये कांदा लावून त्यांनी आता ह्यातला इरुळून कांदा किती कधी काढलाय इरुळून कांदा आपण,
मी तुम्हाला सांगतो, 10 दिवस झाला, 10 दुसरा टप्पा आहे.
दुसरा टप्पा येऊ.
पहिल्या 54 पिशव्या नेल्या बघा.
ते पहिला पहिला टप्पा विकला 54 हजार.
म्हणजे ह्यातल्या 54 पिशव्या पण त्यांनी काढलेल्या आहेत. 54 पिशव्या काढून मार्केटला कांदा,
मार्केटमध्ये एक नंबर मध्ये मार्केटमध्ये एक नंबरने कांदा गेला सोलापूर मार्केटला
म्हणजे आपला कांदा ज्यावेळेस सोलापूर मार्केटला नेला त्यावेळेस कसा गेला?
58 रुपयांनी कांदा गेला,
58 रुपयांनी मार्केटला. आता सध्याच्याला हायेस्ट रेट 50, 55 ते 60 रुपये रेट आहे, पण ह्यांचा 58 रुपयाने कांदा गेलाय.
58 रुपयांनी गेला.
ह्याचा अर्थ आपला कांदा जो Rama Agrotechचे औषध वापरून हायेस्ट रेटने गेलाय. ह्या हायेस्ट रेट मिळाल्यामुळं किती पैसे झाले तुमचे?
1,34,000 पट्टी लागली.
म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो, 54 पिशवीची पट्टी लागली 1,34,000 रुपयांची.
आणि आता 100 पिशवीला कमी पडत नाही. आता काढ
आणि आता ह्याच्यातच आता आपण आता किती निघाल असं वाटतं तुम्हाला?
100 पिशवीला कवा बी 5 टन माल निघेल,
म्हणजे अजून 100 पिशवी ह्यातनं गॅरंटेड निघणार आणि त्याला पण रेट
कवा बी निघणार. हा आणि निघणार, आज तयारच आहे. आजचा रेट आहे तो. आता उद्या बाजारात गेल्यावर काय होईल ते, पण आज 60-65 रुपयाचं मार्केट कालचं झालंय.
असं. हा, पण नंबर 1 ने जातोय ना आपला.
हा नंबर 1 ने जातोय, नंबर 1 ने.
म्हणजे ही कांद्याकडे बघितल्यानंतर असं वाटतं की एक नंबरनेच कांदा जातोय.
काय चेअर्स तिथं गेले मला म्हणतात लोक, काय काय सोडलं होतं तुम्ही, काय सोडलं होतं, अशी परिस्थिती आहे.
म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याची प्रतिक्रिया अशी की Rama Agrotechचे औषधं जे शेतकऱ्यांना आपण वापरायला होतो, म्हणजे जसं सांगळे साहेबांनी सांगितलं की वापरा वापरा वापरा, शेतकऱ्यांना वापरायला भाग पाडतो. शेतकऱ्यांनी जर वापरलं तर 100% त्यांना रिझल्ट 10-12 दिवसानंतर दिसतोय. आणि हा जर रिझल्ट आपणाला पण पाहिजे असेल तर तुम्ही Rama Agrotechच्या कोणत्याही प्रतिनिधीशी कॉन्टॅक्ट करू शकता. आणि जर रावणगावमध्ये पाहिजे असेल तर हे बाळासाहेब सांगळे आहेत, हे सांगळे साहेबांशी कॉन्टॅक्ट करू शकता.
बाळू सांगळे.
ह्यांचं पुलाच्या खाली तिथं दुकान आहे, त्या दुकानामध्ये तुम्ही देऊ शकता. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9552408198.
9552408198 ह्या नंबरवरती ज्यांना Rama Agrotechचे औषध वापरायचे तर आपल्या शेतीमध्ये असाच आमूलाग्र बदल घडवायचा असेल तर त्या शेतकऱ्यांनी Rama Agrotechचे औषधं पाहिजे असेल तर त्यांनी कॉन्टॅक्ट ह्यांच्याशी करावं. आणि हा कांदा हा 3 महिनेवाला आहे. 3 महिनेवाला कांदा असून आता आपल्याकडं दुसरे एक शेतकरी आलेत.
आता होतच नाही पण झालं.
तुमचं नाव सांगा.
सयाजी महादेव आठवले.
आता बघा, सयाजी महादेव आटोळे हे पण रावणगावचेच आहेत आणि ह्यांनी ह्यांच्या ऊसाला पूर्ण शेड्यूल आपलं वापरलेलं आहे Rama Agrotechचं.
ऊस
आता Rama Agrotech schedule वापरल्यानंतर तुमच्या ऊसाला रिझल्ट आलाय का नाही आलाय?
आलाय की लय बरं.
कशा पद्धतीने रिझल्ट आलाय? लय भारी रिझल्ट आलाय ना? मग आता तुम्ही
आता माझ्यातलंच बेणे नेलं त्यांनी 86चं, त्यांना त्यांनी 70-60चं आले ॲव्हरेज, पण मी त्यांनी हिरे मिचर टाकलेला आहे आणि मी आता हे सोडलेलं आहे.
हा
आता जे कारखाना काय भरेल ते कळेनच.
Rama Agrotech हा हा तरी अंदाज काय वाटतोय तुम्हाला की कितीपर्यंत जायला पाहिजे असं?
आता 70-80 70-80 भरायला पाहिजे पाहिजे.
70-80 भरायला पाहिजे. आणि केमिकल वरती किती भरत होता इथून पाठीमागे?
काय 50-55
50-55, म्हणजे साधारण 20-25 टनांनी तुमचा ॲव्हरेज वाढणार आहे. आता ही तुम्ही आठवडे साहेबांच्या प्लॉटवरती आलाय, ही तुम्ही आता तुम्ही पण कांदा करत असाल किंवा तुम्ही लय शेतकरी कांदेवाले बघितलेत, असा 3 महिन्यावर कांदा
नाही. असं 3 महिन्याला कांदा मी बघितलाच नाही, मी लई वेळा केला
म्हणजे कांदा मित्रांनो ह्यांनी बऱ्याच वेळा केलाय पण आणि लोकांचे पण कांदे आपण बघतो तर 3 महिन्यावाला कांदा अशा पद्धतीने येत नाही.
नाही.
ह्यांचा 3
अशा पद्धतीने आबासाहेब आठवळ्यांनीच आणलेला आहे. <laughs>
<laughs> आणि आबासाहेब आठवले म्हणजे 25 वर्ष झालं
नाही आलाय भाऊ, आलाय आलाय.
एक 5 मिनिट सर.
शेती करतात, 25 वर्षात त्यांना जो Rama Agrotechचा रिझल्ट मिळालाय तो
कशातच नाही मिळाला मला हितनं मागं कोणच्याच कसलं खत सोडलं ना
कोचलीच
हा
तर इतकं फास्ट 3 महिन्याला कांदा आहे, 5 महिन्याला कांद्यासारखा कांदा आहे आज.
5 महिन्याला कोणीच म्हणणं कमी.
म्हणजे
3 मला कोणी म्हणणार नाही 5 महिन्याला कांदाच असतो.
वापरायला थोडं औषध.
हा वापराय मी लेट झालो, कसं लेट झालो माझा विश्वास बसत नव्हता, मस्त मी नाही पण घरी जाऊन चहा पाणी प्यावं, पण ह्या कांद्या ह्या रानात पिकात मी खवायला मग ह्यांचं ऐकल्यात मला वाटतं की दर पिकाला मी सोडणार आहे आता.
हं.
म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो, ह्या गोष्टी आपण लक्षात घेऊ शकतो. वापरताना शेतकरी जरा थोडासा कानकून करतो, पण वापरल्यानंतर आमचं म्हणणं आहे की शेती तुमची खात्री आमची, ह्या म्हणीप्रमाणे आम्ही Rama Agrotechचं ब्रीदवाक्य शेती तुमची पण खात्री आमची.
बरोबर बरोबर बरोबर.
हे जुनं पातवन पण आहे, 56 पिशव्या गेलेलेच हे पातवन आहे.
काटून घेतलं 54 विकलेलं विकलेलं पाहिजे.
हे गेलेत.
वाळलेला पात
म्हणजे ही शेतकरी चुकून बाबा एखाद्याला वाटायचं की खोटं सांगतात, ही कांदा तर
जुना
नाही ना, हितलं हित
अजून एवढा दिसतोय आणि मग कसं काय काढला तुम्ही?
जुना
हे जुनं जुनं पातवान
बरोबर बरोबर.
दुसरा टप्पा येऊ, दुसरा
पण आहे.
मलाच रिझल्ट बसायची गॅरंटी नव्हती इथनं मागं, पण आता रिझल्ट आल्यापासून 100 किती लोक आता मीच नेणार आहे. माझी आता 3 एकराची पेरणी चालली, बघितली ना तुम्ही?
हा, पलीकडे 3 एकर कांद्याचं लाल.
हां, त्याला मी हीच सोडणार आहे, विलाज नाही आता ह्याच्याशिवाय काय करतात
म्हणजे आता जर समजा शेतकरी तुम्हाला ही विचारणार तुम्हाला की एवढा कांदा आणि 5 महिन्याचा कांदा दिसतोय आणि महिना एक काय 3 महिन्याचा कांदा आहे,
विचारणार. 3 महिन्याचं
3 महिने
एवढा काढला कसा रिझल्ट, तर तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगू शकता?
की जी मी केलंय ना तेच सांगणार, ह्याच्याशिवाय पर्याय नाही. ज्ञानशक्ती आणि बायोसमृद्धी कांदा स्पेशल,
बायोसमृद्धी कांदा स्पेशल.
कांदा स्पेशल.
त्याला जोड नाही.
तरी मी तुम्हाला काल काय म्हणत होतो की एक बायोसृष्टीला सोडायला पाहिजे होतं.
हा मानला होता
पण आता काढायला
आता सृष्टी जर सोडला असतं तर ह्याच्यापेक्षा कांदे साईज अजून
आता सोडून आता पहिल्यांदा एक तर आपण लेट झालो, लेट झालो आपण, लेट झालोय.
म्हणजे हा म्हणजे अगोदर एक तर भेदभेद वापरले आपण, त्याच्यामुळे आपल्याला एवढं त्याच्यावरती विश्वास, पण आता विश्वास तुम्हाला 100% बसलाय.
हा बेरबेत वापरला बरोबर नव्हता नव्हता, पण आज 100% 100% 100%
मग शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता? शेतकऱ्यांना त्यांनी वापरावं का नाही वापरावं?
शेतकऱ्याला म्हणणार वापरलंच पाहिजे नाही.
म्हणजे असं भेदभेद वापरायला पाहिजे
एकरात 5000.
नाही नाही नाही, आता आता ह्याच्यात बेत वापरायची गरजच नाही.
<laughs>
मला स्वतःला रिझल्ट आला, मी तर वापरणार, मी वापरला की शेतकरी वापरल्याशिवाय राहतच नाही.
वापरणार. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
रामकृष्ण.